भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Pachora तालुका गोराडखेडा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच रवींद्र उत्तमराव पाटील यांची नुकतीच ग्रामसंवाद सरपंच असोसिएशन पाचोरा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ते गोराडखेडा खुर्द सरपंच पदाचा कार्यभार सांभाळत असून त्यांची ग्राम संवाद सरपंच असोसिएशन तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्या कार्यास अधिक बळ मिळणार आहे. सोबतच गावासह परिसरातील समस्यांचा पाठपुरावा करण्यासाठी अधिक सोयीचे होणार आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे ग्रामपंचायत पदाधिकारी गोराडखेडा खुर्द, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तथा पदाधिकारी ग्रामपंचायत गोराडखेडा बुद्रुक, विविध कार्यकारी सोसायटी गोराडखेडा यांसह गावातील नागरिकांनी अभिनंदन केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.